नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आज छावा चित्रपट आम्ही जाऊन पिक्चर टॉकीमध्ये बघण्याचा योग आला. स्वराज्याच्या शान महाराणी येसुबाई ही भूमिका रश्मिका मंदाना यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेली आहे. त्यांनी या भूमिकेला अतिशय चांगल्या पद्धतीनं न्याय दिलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज यांचे जीवन उलगडणाऱ्या छावा या चित्रपटात रश्मिका मंदान्ना महाराणी येसुबाईची भूमिका साकारत आहेत. आपल्या पहिल्याच ऐतिहासिक भूमिकेसाठी रश्मिकाने प्रचंड मेहनत घेतल्याचे दिसले. 5 महिने मराठी शिकली, पारंपरिक मराठा पोशाख व दागिने परिधान केले, मराठी संस्कृतीचा अभ्यास केला. एका मुलाखतीत ती म्हणते, येसुबाईची भूमिका साकारणे ही केवळ एक संधी नव्हती तर एक स्वप्न होते, अशी भूमिका तिने या ठिकाणी मांडलेली आहे. 14 फेब्रुवारी रोजी हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी लागलेला आहे. आज आम्ही सुद्धा जाऊन तो चित्रपट बघितला. ज्यांनी ज्यांनी चांगल्या भूमिका या ठिकाणी केलेल्या आहेत त्यांची संपूर्ण माहिती आपण इथून पुढच्या काळामध्ये देणार आहोत. मात्र आज जर बघितलं तर स्वराज्याच्या शान महाराणी येसुबाईची भूमिका रश्मिका मंदाना यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साकारलेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.